नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 28 ऑक्टोबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला काही बैलांचे व्यवहार वगैरे दाखवणार आहोत व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो, तालुका जिल्हा धुळे आहे. या बाजारामध्ये माळवी, गावरान, शेरी असे जातीचे बैल आलेले असतात 30,000पासून. तर या बाजारामध्ये 40,000, 50,000, 60,000, 70,000, 80,000 असे किमतीच्या जोड्या आलेल्या असतात. तर तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, बाजार वगैरे फुल असा आजचा बाजार वगैरे भरलेला आहे. आता बाजाराला भरपूर जोड्या आलेल्या असतात. प्रत्येक जोडीची काही तुम्हाला व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगता येणार नाही, तर त्यामुळे आपण तुम्हाला मोजके जोडींची किंमत वगैरे सांगणार आहोत. आणि तिथं काही व्यवहार वगैरे झाले तर ते व्यवहार तुम्हाला आपण दाखवणार आहोत, लाईव्ह व्यवहार. हे बघा, भरपूर जोड्या बाजाराला, प्रत्येक जोडीची बाजारात किंमत सांगता येत नाही. तर बघा मित्रांनो, आपलं शेवाडीचे व्यापारी
हो सांगा तुम्ही.
किती मागितले भाऊ या जोडीला?
51,000. 51.
51,000ला का? बरं, कुठले आहे हो तुम्ही?
शिरूर.
शिरूरचे आहे का? तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघा, एकदम छान जोड आहे. शकता तुम्ही, दोघे एक सारखे आहे. बघू आता कितीला मागतात व्यापारी, तर सांगा ते आपल्याला.
तुम्हाला सांगा बापू. सांगा ना.
तुम्ही सांगा, सांगा सांगा 50 सांगा.
हा, तुम्ही आकडा ऐकू आमले. तुम्ही मागा भाऊ. 28,000. तुम्ही नेमन सांगा.
लागून घेतो ते बारा बाबा.
काय सांगू, तुम्ही सांगा. तुमचा एक आकडा सांगा, एक आकडावर का एक शब्दावर का व्यवहार होत नाही. सांगा भाऊ.
2 कम 50.
30,000.
45.
32,000.
44.
33,000. अरे दे नको दे, 35,000 दिसा.
तर बघा मित्रांनो, आता या जोडीला 35,000ला मागितली गेलेली आहे. भाऊंनी 48,000 सांगितलेली आहे. 35,000 पर्यंत जोडीला मागणी लागलेली आहे.
साईड आहे ना.
बाबा, 45 आणि 50,000 45 आणि 40 ना बाजार राहता ना.
दादा, साईड आहे ना, साईड आहे ना, वस्तू आहे ना.
हा, जाऊ दे ना साहेब.
एक सारखा आहेत ना दोन्ही 9 आहेत.
तर बघा मित्रांनो, 35,000ला जोडी मागितली गेलेली आहे.
ए दादा, दात गेले, साहेब देणे विशेष आहे.
तुम्हाला लाईव्ह व्यवहार आपण दाखवतोय. हे बघा,
अरे म्हणा बघ, 100 फरकाना 100 पहिले तर मग सांगा ना, मी बैल लागी काय तुम्ही देवाना कसं आहे माझा कसं देवान तुम्ही?
दे ना बस, तू सांग दिले, तू सांग दिले.
जाणार भाऊ बेना तुम्ही किस्सा मग आणले.
अरे दे नको दे तुला, तुम्ही आकडा सांगितलं फक्त मला एक आकडा सांगतो तुला.
असे बोल.
मी सांगत 43,000.
अरे 43 बी नको आणि 44 बी करू नको. मला 35,000 होते, 36,000 रुपये लैले, 5,000 रुपये लिहिले जाते, 30,000 रुपये गरीब दिले. बोल 36,000 रुपये होईल मला सांग.
41,000 नाही.
अरे एक गोटे गोटे कडे मी 500 दोडा 2,000 तोडा 500 रुपये नाही नाही 2-2 हजार ना हजार व्यवहार होईल का?
तर बघा मित्रांनो, 36,000 पर्यंत मागितले गेलेले बैल. बैलवाल्यांनी 41 सांगितलेली.
काय यार बरे 36,000 रुपयाला मागा.
हे बघा.
36 ना मागा.
43,000 बेचाळीस हजार
तर बघा मित्रांनो, 36 पर्यंत मागणी लागलेली आहे. बैल मागितलेली आहे. तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे आपण, म्हणजे तुम्हाला पण एक अंदाज लागून जाईल काय किमतीत बैल चालू आहे सध्या.
लागी जायचे त्या बी
या हो आता तुम्ही विजू भाऊ.
हां हां, बोला बोला.
योग्य व्यवहार काही नाही एवढा दूर नाही.
हा ना ना, बरोबर आहे.
41 नि 36, 5,000 ना फरक आहे फक्त बस.
मी बी सांगते आता, मी बी काय दूर नाही डायरा नव्हता आता, मी काय गरीब नाही डायरा आटे नेर नाही भाऊ म्हणून आडे, बाकी काही नाही.
का हो काका? करल्या ना तो जेवढं एवढंच एवढंच कर नाही उधार गिराण होता.
7 6 2 3 आणि मना बी एक मान राखले. धर एक दोन चार भाव आता आहे तीन चार भाऊ चार लय ना चार म्हणा पाचवा या दोन कमी नाही यावर करा नोळा तो का.
तो किती 38चे दिले.
38,000ला दिलेली आहे का?
मी तर नेर केर नाही म्हणून देऊन दिले.
तर बघा मित्रांनो, 38,000ला बैल दिलेली आहे आणि गॅरंटी पूर्ण आहे. मार्के पैशाची पण गॅरंटी, शेती कामाची चालू आहे सर्व जोड, सर्व कामाला चालू आहे जोडी.
काही पहिले ते रे काय हा हो.
तर बघा मित्रांनो, शेतकरीचा बैल आहे, बडसाण्याचे राहणार आहेत ते. हे बघा, गॅरंटीचा बैल राहील, शेतकरीचा बैल असल्यामुळे. नाही काय किंमत वगैरे याची?
25,000.
25,000 सांगायची आहे का? चालू सर आहे कामाला पूर्ण पूर्ण गॅरंटी राहील,
सर्व कामाला चालू, पूर्ण गॅरंटी, बसा उठायची मारायची.
मार्का पैशाची पूर्ण गॅरंटी राहील. तर बघा मित्रांनो, शेतकरी आहेत, त्यांचा बैल आहे तो, पूर्ण गॅरंटी असणार आहे त्याची कामाची. एकदम गरीब आहे, मारायला येत नाही काही नाही.
गरीब बैल नाही नाही.
बरोबर. तो तुमचा नंबर सांगा बरं.
840 898 2604.
बरं बरं. गाव तुमचं बडसाने का?
बडसाने.
तालुका?
साखरी.
तालुका साक्री. तर बघा मित्रांनो, तालुका साक्री आहे, बडसानाचे राहणार आहेत. हे बघा, 25,000 सांगायची किंमत आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करू शकता तुम्ही.
किती घेतो ना.
तर बघा मित्रांनो, आपलं मालेगाव शिंदोनीकडचे व्यापारी आहेत, त्यांनी बाजाराला दोन जोडे आणलेले आहे. बघा, ही एक जोड आहे आणि एक पण एक जोड आहे. एकदम भारी जोडी आहे दोघी. हे बघा, चालू शेखर दोघी कामाला, सर्व कामाला चालू आहे का?
हो, सर्व कामाला चालू आहे.
हे दाताला कशी इकडची जोड?
6-10 ते करतात
एक सहा दाती, एक करदाती, चालू आहे सर्व कामाला. आणि
हे बी 6 आहे.
बरोबर, सहा सहा दाती. काय किमती कशा आहे यांच्या?
यांचे 71 सांगायचे, यांचे 75 सांगायचे.
71 सांगायचे, 75 सांगायचे. तर बघा मित्रांनो, तिकडची जी जोड आहे तिची 71 सांगायची, इकडची जोडीचे 75 सांगायची. मालेगाव शेंदुर्णीचे राहणार आहेत. तर तुम्हाला आपण नंबर वगैरे दिलेला आहे, हे बघा. तर आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांची संपर्क करू शकता. मालेगाव शेंदुर्णीची व्यापारी ते मालेगावला धावण असते त्यांची, मालेगाव आणि नामपूर बाजाराला. तर बघा मित्रांनो, किरण भाऊ यांनी व्यवहार वगैरे केलेला आहे इथं.
काय तुम्हाला त्याला
बैल बदला 26,000 रुपये झाले.
बैल बदला 37,000 रुपयामध्ये व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
बैल बदला 26,000 रुपये. तर बघा मित्रांनो, बैल बदला 26,000 रुपये.
त्यांचे बैल घरी आहे, वरून
तर जोड वगैरे बघा, बैल बदला 26,000 रुपये मध्ये व्यवहार वगैरे झालेला आहे. तर तुम्हाला शेतकऱ्यांचे आपण कुठले विचारून सांगतो.
नाव सांगा तुमचं. वरखेडी भारत बदाने. वरखेडी भारत बदाने वर भारत. तर मित्रांनो 37,000 मध्ये तुम्ही व्यवहार झाला तुमचे बैल
बरोबर. तर बघा मित्रांनो,
या बैल
देऊन वरून 37,000 रुपये.
वरखेडीचे राहणार आहेत.
तर व्यवहार चांगला झालेला आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
बैल बदला व्यवहार झालेला आहे.
वरून 37,000 रुपये देण्यात आलेले.
मामा येत मिळवलेले.
बरोबर.
तुम्ही व्यवहार करून दिला मध्यस्थी. नाव सांगा तुमचं.
संदीप भाऊ आयरे.
संदीप भाऊ आहे रे.
संदीप भाऊ आयरे.
आहे रे, आहे रे.
तर मित्रांनो व्यवहार एकच नंबर झालेला आपण बघू शकता. शेतकऱ्यांनी बैलजोडी खरेदी केलेली आहे, त्यांची बैल वर देऊन वरून 37,000 गॅरंटी वगैरे काय
तर बघा मित्रांनो, बैल बदला व्यवहार झालेला आहे.
सगळ्या कामाची मार्का पैसे सगळे गॅरंटी दिलेली.
सर्व कामाची. बरं, संपूर्ण कामाची गॅरंटी दिली आहे.
तरी गॅरंटी आहे आपल्याकडून.
पहिले आपल्या गॅरंटीचे होते.
बरं, चला बांधा बांध.
हां हां. तर बघा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे बैल बदला. आता हे बघा बैल वगैरे बघा तुम्ही, मोठे बैल आहे. तर आपला साक्री पिंपळनेरचे व्यापारी आहे, तिथं पिंपळनेरचा शुक्रवारचा बाजार भरतो, बैलांचा बाजार. तर त्यांनी ते एक बाजाराला बैल आणलेला आहे. आता हे बघा, दोन दाती, दोन दाती आहे मित्रांनो. फक्त चालू आहे का सागर बुवा?
हा चालू आहे, गाड्या वगैरे चालू.
चालू आहे. बैल गाडी वकरला चालू आहे का? काय किंमत वगैरे याची सांगायची?
त्याची 35,000 सांगायची,
35 सांगायची, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल.
गॅरंटी राहील आपल्याकडून.
हो गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे. साक्री पिंपळनेरचे राहणार आहेत ते. तिथं पिंपळनेरला बाजार भरतो शुक्रवारच्या दिवशी बैलांचा. तिथं त्यांची दावण वगैरे असते. माडवी बैल असतात त्यांच्याकडं. आता त्यांनी हा खिलारी आणलेला आहे. हे बघा, बैल बदल्यामध्ये आला असेल तर त्यांनी तिकडं विकायला आणलेला आहे. तर त्यांच्याकडे जास्त करून माडवी जातीचे बैल तुम्हाला पाहायला भेटतील. हे बघा, पिंपळनेरचे राहणार आहे, साक्री पिंपळनेर. चालन चालन. तर बघा मित्रांनो, आता आपण तुम्हाला जापी शिरडाण्याचे व्यापारी आहेत त्यांचे तुम्हाला आपण जोड्या वगैरे दाखवतोय. तर त्यांच्याकडे पण आज 2-3 जोड्या आहेत. एक आहे शेती कामाची पूर्ण गॅरंटी राहते त्यांच्याकडून. हे बघा, आणि एक आहे. नमस्कार अखिल दादा,
नमस्कार.
किती होते आज आपल्याकडं?
आपल्याकडे 8 किलो होतं, 4 किलो दादा.
चार विकल्या का सकाळ सकाळमध्ये? तर बघा मित्रांनो, सकाळमध्ये त्यांची बोनी वगैरे झालेली, चार विकलेले त्यांनी. आता या चार बैल राहिलेले.
ते बी विकतील आपले, कमी जादा करून देऊन टाकायचे आपण.
हे पण कमी जास्त करून द्यायचे का आपल्याला?
10 बैलांमध्ये आपल्याला 10-12 हजार भेटले, कमी झालं.
बरं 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 बरं. तर बघा मित्रांनो, जास्त पैशा मागे धावत नाही. 1000 2000 निघाले, देऊन मोकळं होत. एक जोडी आहे, एक जोडी आहे. तर तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये नंबर वगैरे दिलेला आहे. सती कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे दोघी जोडींची. किंमत वगैरे जर तुम्हाला याच्यामध्ये होणार आहे, कॉलवरती सांगून देतील ते. हे बघा.